ठीक आहे, काही विषय नाही आहे, आपल्या घरचा विषय आहे.
90,000.
90ला मागताय, 1,01,000 मी फायनल बोललेलो आहे.
एक रुपया कोण द्याळ ऊपर कोण बात करू मार तू थांब. 10 जोडी आहे पण हिशोब भाव करत फोन कंट्रा करत जर देता करा आणि तू आता एक जोडी करत ही करायची फोन पण हाई करायचा कोणी आणि तू आता हाई करू
घरची गोष्ट आहे, घरची गोष्ट आहे. हा ना, थोडाफार मान द्यायचा. घरची माणसं आहे, मान ठेवा ना
हो,
आणि एक ऊपर पडत बी
शेठ.
घरचे
जाय
हा, काय बस
घरचे माणसं आहे, काही विषय
हा
करून टाका ना खालीवर.
नाही.
एक ऊपर 10 10 जोडी आपण कर मागच काय काय
माग पुढं सरकून घ्या थोडं,
हा, थोडंफार ऍडजस्ट.
कोणी कोणी
सरकल्याशिवाय काय होणार आहे का?
ते की તમારાच गोरमाटीचा.
साडे
हा.
एक शब्द बी भाई वात कोण कोण फोने बळत दुचू म्हणून कतराई बळत आणि वन भावच कोण करे लागत दुसऱ्या टोटो घालून तो लागत तो.
मग कोण बोर्ड एक शब्द कोण बोर्ड मग एक शब्द कोण मग कोण बोर्ड मग. हा
मग एक बात केलो कोण फोने केदा हम बळत देत घर बी कोण ह्याते फोने
हो, त्याची इच्छा आहे शेठ, एवढी जोड द्या, जाऊ द्या.
बर, ठीक आहे, त्यांची इच्छा आहे,
नाही करत काही कोणी मग रपे कोण द्यावं
हा.
पण त्यांनी थोडं जवळ यायला पाहिजे,
थोडं थोडं तू समज त्यांचा.
जवळ काहीच कोणी रपे कोण द्यावं.
आपणही जवळ येणार आहे. हा,
अरे फोने बळत दुचू तो मग कतराची जोडी पिसा मागूच काय ताट आहे देता दोता करा आणि एक जोडी करता नाटक चोत तू आत्रा. हा
एवढ्या एवढ्या
हा,
ही कोणी वात
एवढं हा एवढं मोठं एवढं एवढं एवढं
इकडे तोंड करा, इकडे तोंड करा.
अरे वो ना पळत तू फोने भालो जीवन पळत पिसा मग जोडी देतो हाल 4000
चाचरा एवढी बोल एवढी बोल
बाबा खतरनाक आहे.
बघा बघा,
बोला कुठपर्यंत आलं?
हा
हे ज्योती भाऊ, हे ज्योती सोना
हा,
एक रपे कोणी
राठोड, ज्योती सोना राठोड
राठोड.
एक
लोणच्या तांड्याचे,
हा,
एक जोडी कोण पण 10 जोडी कोणी
त्यांनी खरोखर आपल्याला बैल दिलेले, पैशाचा काही विषय नाही त्याचा माझा,
बरं.
फोने बळत तू जीवन भाई कतरा पळत हा
पण फक्त थोडे ते नाराज झाले.
बरं.
आपण त्यांना डायरेक्ट 1,25,000, 1,01,000 रुपये सांगितलेले आणि बैल देणार मग त्याला किती कल्पात करू द्या, पण बैल 1,01,000ला देणार आहे मी.
बरं.
आणि तुला कमी बी देऊन पिसा मग तो आज बी केन होतो. हा एक बात करू कमी पिसा देऊ चाल फोने बळद आवतो कोणी तारे पण भाव करायचं काय हम बळद दूर तू एक बळद नाटक अब कसं खालो रांगत खालो ना मी वाई बी
ठीक आहे. हा बापरे.
फोटो काढ दे, काढ काढ फोटो काढ दे, फोटो काढ दे
काढ फोटो काढ
फोटो तर काय होणार आहे?
समजे नाही. हो
कोण पिसा तर कोण हे करूच काही मग
साडे
बघा, हा
आठ जोडी पिसा मग
बोला शेठ, बोला तुम्ही, सोडा आडी आता मोकळे.
काय
थोडंच कोण वन रप्या बी कोण द्या
ए जा तुम्ही एक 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 काम करो, रप्या कोण द्यालो नाही તમારે व्यवहार करलो मोकळे जाऊ नाही.
व्यवहार व्यवहार कसे हा जबान में हाई रेन लागत तो दोन्ही बंद नाही लबाडजी करून
हा बोलणू करू लबाड करून पण जा.
बर, ठीक आहे.
ए ब्या थोडाफार तू बी लार सरक नाही रे ब्या.
लबाडजी करून काय लाड
हो ना.
थांब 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 थांब.
सरकार कोणी
बर,
लाड सरकार कोणी घाल देऊन म्हणजे
पुरं घाल दिलं म्हणून काय सारखे.
90,000 ह्या.
आम्ही काही मागायचेच नाही.
दादा
तिकडे सरकावून त्यांना.
आम्ही पहिल्यांदा दावणीवाला फोन आपला भरपूर व्यवहार झालेला आहे.
हो, 100% हे मान्य करतो मी.
फक्त एक शब्द बोलायचा आहे.
बोला बोला बोला, काय अडचण नाही.
2 कमी 80.
अच्छा, 2 कमी 80ला मागताय बघा, मागू
बरं.
म्हणजे काही नाही बोलणार नाही हे बा.
द्या. बर, 2 कमी 1 लाख किती? ते 2 कमी 80 म्हणताय, मी 2 कमी 1 लाखाला म्हणतोय. चालेल सुनील भाऊ?
मारा मारा थाप मोकळे मनान, मोकळे मनान थाप मारा, मोकळे मनान.
असं म्हणू नका, म्हणू नका, म्हणू नका. मनमोकळेपणाने बैल तुम्हाला द्यायचे. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्हाला ऑफर दिलेली आहे. दिवाळी झाली, सगळं झालं, तरी आपल्याकडून आज 5,000 कमी आहे. 90ला 91 आपण दुसऱ्याला बैल देत नाही, फक्त भाऊची किंमत आहे, म्हणून आपल्याला मनापासून बैल द्यायचे. दादा मारायची थाप 85ला. हा बरं, घेता केवढ्याला? फक्त तुम्ही नावावर आलेले, तुम्हाला बैल मनापासून द्यायचे.
म्हणूनच ना आम्ही
हो,
कुठले दादा?
लय बोलणार
म्हणूनच म्हणतो, काय बोलायचं नाही, काही नाही. हे फक्त तुम्हाला द्यायचे.
वस्तू बा, फक्त वस्तू.
हो, असं उभं राहा दादा, असं उभं राहा.
ते 82 बी देत नाही, फक्त 81.
नाही रे, नको रे बेटा.
काही बोलू नका, जाऊ द्या.
बरं, मी काय म्हणतो, 2 मिनिटं, 2 मिनिटं. आपण व्यवहार केलेला नाही सुनील भाऊ सोबत. फक्त आपल्याला मनापासून द्यायचे म्हणून 85 ला आपण बोललेलो आहे.
81,000ला शुभ आकडा आहे.
ऐकून घ्या. नाव सांगा तुमचं. तुमचं नाव सांगा. तुमचं नाव सांगा.
या, घेणार.
घेणाऱ्याचं नाव सांगा. भाऊसाहेब अशोक वागडकर.
वा.
गावाचं नाव?
वागडकर.
हा, मुलाचा शब्द गेलेला आहे.
बरं.
चला ठीक आहे, काही विषय नाही. दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
81 ते 81 आपल्याला मनापासून दिलेलं आहे. दादा, मान्य आहे तुम्हाला?
कुठल्या भाषेला मानेल ना?
तो नका टेन्शन घेऊ. मान्य आहे दादा? मान्य आहे तुम्हाला? जा, दिल्या घरी सुखी राहा.
चला, मारा.
81,000, 81,000. चला बांधा बाजूला. चला दादा, मारायची का 1,01,000ला? मारायची का? ते बैल काढ रे बाजूला. ए, ते बैल इकडे आण रे. ते बैल थोडी दिले.
यायला बाजूला.
हे मुकरदम आहे लोंढ्याचे.
बर बर
यांनी 91,000 रुपयाला मागितले.
बरं.
आपण 1,01,000 सांगितलेले. आणि दादा, बोला बरं.
आता मार रे तू, मार केर
हा,
95 करा, जाऊ द्या ना.
काय मार तू मत है कर.
बोला बोला बोला.
बोलारच काम छे नाही.
मारेर काम कोणी बळ गरीब ते त्यांनी पकडे जा, बाई बापडी पकडे जा.
मारेर काम कोणी तू मार रे, थांब रे.
आणि बैल इकडे आण रे. बैल इकडे आण. बैलाची कामाची गॅरंटी, माशा मार्क्याची बोली. हा, मकाई गेलो फक्त दोन देर करण वाजता.
बळा तो ना आला तू वतराम लिहावरच का बळा तू लिहावरच का?
ए भाऊ, देतो का 91 ला?
91 ला, 92 ला, 95 ला बैल देत नाही दादा.
मग
95 ले.
फक्त बैल नाही. नाही, बैलाची गॅरंटी आहे ना.
द्या 95, जाऊ द्या.
बैला मार्के वर्षाचा मालक मी आहे ना
द्या, जाऊ द्या.
मग
साहेब.
शेटले फोन आलो तार कोण बोलू आज.
सुनील बोकडून पैसे घ्या.
द्या
उपेक्षा त्यांनी मानलेलं आहे आपल्याला.
बरोबर.
द्या, जाऊ द्या 95 ले.
आपल्याला 1,01,000ला भावाला बैल द्यायचे. दादा, मान्य आहे का तुम्हाला?
1,01,000.
नाही हो, 95 जाऊ द्या.
हा, मारू ना 1,01,000चे. नाही दादा, 91 ला आणि 95 ला नाही दादा.
जाऊ द्या 95 जाऊ द्या.
बैल बघा, बैल बघा, बैल बैल बघा, बैल बैल बघा, बैल बघा, बैल.
95 ले.
एवढे मोठे मोठे बैल राहिलेले. बैलाची क्वालिटी आहे. गरीब मारक्या पैशाचा मालक मी. हा,
पैसे पाहिजे ना भारी.
बैल भारी पण गावरान बैल आहे.
हो, प्युअर गावरान सोना आहे. हा, ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर. महिंद्रा स्वराज ट्रॅक्टर.
घ्या.
515 महिंद्रा स्वराज ट्रॅक्टर आलेला आहे आपल्याकडं.
सांगा.
दादा, 91 ला मागताय. आपण डायरेक्ट त्यांना एक पाचशे 1,01,000 सांगितले. व्यवहार जवळ आलेला आहे. ज्याच्या नशिबात असतील त्याला भेटतील. फक्त आपल्याला मनापासून बैल द्यायचे. हे सोडा रे, ते बैल बी सोडा रे.
साडे गाडा हो.
हा, नाही हो, नाही.
साडे द्या.
चला या इकडे या.
नाही लिहा तर आम्ही लिहितो.
हा? नाही, नाही, नाही.
नाही, आता आम्ही लेतो त्या काय.
चला, या इकडे पुढे या. दादा, पुढे या. या पुढे या.
या पे राही मत कर.
इकडे उभं राहा दादा.
आगलो सामान गाजर पगे माई मत देख तू
असे उभे राहा.
अरे इकडे उभं राहा ना.
छोटू सेठ, पगे में देख मत.
हा, तो लेट काही मन खुशीची. हा हा, तर मार बी 91 जायचं, मार बी 1,01,000 जायचं.
हा.
बोलतो कर रामजी.
95 ले यार, काय जाऊ द्या, तुम्ही काय करा ना, द्या
हा, बर
द्या शब्द आहे भाऊ ना, 95 यार करा.
95 ले द्या. अरे 95 ले जाऊ द्या, काय नाही
मतलब 95.
बर, धन्यवाद करतो दादा.
जाऊ द्या.
फिरून ये. भाव काढून या.
अरे ओ सेठ, मग काय दे रो तू?
बर, धन्यवाद करतो. तू फिरून या, फिरून या, फिरून या. तू फिरून फिरून या, फिरून या.
सेठ करा यार.
दादा, 91 ला नाही नाही, हा येणार ना, येणार ना.
अरे दे रे भाऊ, 95 पहिले दे रे.
जसं जसं मार रे तो सस्ते.
हॅलो, धरा.
बोला.
95 ले.
नाही, शब्द झाले फक्त, शब्द झाले 1,01,000.
त्याने म्हणजे आम्ही लेतो, जाऊ द्या.
द्या हो सेठ, सेठ द्या हो, जाऊ द्या.
त्याने म्हणजे आम्ही लेतो, जाऊ द्या.
द्या.
4,000 कर धाई करू काय
मग काही गरज आहे तो नाही बाळा ते कर.
त्याने माझं आम्ही लेतो, काय एवढा आहे नाही.
हा, लिहा ना, लिहा ना, लिहा ना, लिहा ना.
तो 3,000 रुपये कर धाई मार थाप ना ते टेने दे जा.
कोणी गो? हा, बोल बोल
तो दे दे मार तू मार.
बोल बोल बोल.
तू दे दे तारी माने मग तू जे की जे मारन तयार तू जा तोड हा, बोले बोकड़ा.
हा, कोणी कोणी को आणो, कोणी आणो, कोणी बोलणी द्या तो नाही. हे बघा, 95 ला
मार.
हा,
मागताय, आपण
हा
95ला.
1,01,000 बोललेलो आहे. बरं, मारायची का 1,01,000 साहेब?
कोण पोकर मार ते मार तू आपण
हा, ये घे तुझी नोट. जबरदस्ती नाही. फिरून या, फिरून या. 1,01,000 कमी नाही.
चल.
काय फरदीन यांचे 85,000, सहा सहा हजार हे बी वकराला गाड्याला चालू आहे.
हा.
जय जय मनापासून म्हणून होणार बैल पुढे होणार आहे. थोडा बैल यार, कमाल करते यार. चल, हाकल बाबा.
कोणती इकडची जोडी मागताय का?
1,05,000 सांगायला आहे, पण माझा व्हिडिओ मध्ये शब्द गेलेला आहे.
बरं. हां.
85,000 कोणाला पण द्यायचे, व्यवहार करायचा नाही.
बरं. नाही.
फक्त मनापासून दादांना द्यायचे.
बरोबर.
बापू दुकानदार आहे.
बरं.
नाव सांगा दादा तुमचं. सुनील बाबूराव कोळपे, कोळपेवाडी कारखाना.
बरं.
एकच नंबर माणूस आहे.
कोळपेवाडी कारखाना. बरं.
फोनपेला मागच्या वर्षालाही त्यांना 2-3 जोड्या दिल्या होत्या, त्यांनी फोनपेला पैसे मारले आणि त्यांचं आपल्या दावणीला पाय लागलेले.
हां. बरं. बरं.
आपण मनापासून त्यांचं, सुनील भाऊचं धन्यवाद करतो, अभिनंदन करतो मनापासून.
बरं. बरं.
हो, 100% आता हे बैल पण त्यांना आपल्याला मनापासून द्यायचे.
द्यायचे आहेत.
हो. महाराजी सुनील दादा साहेब नाही बोलशाल 1.5, नाही व्यवहार करशाल तर 85. व्यवहार करायचा नाही. हे फक्त आलेले.